नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं I K Education या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मापनाचे जे एकके आहेत त्यावरती व्हिडिओ बनवत आहोत. म्हणजे बघा, वस्तुमान मोजण्यासाठी ज्या पद्धतीनं किलोग्रॅम या एककाचा वापर केला जातो, तसेच धारकता मोजण्यासाठी लिटर या एककाचा वापर केला जातो, तसेच लांबी किंवा अंतर मोजण्यासाठी मीटर या एककाचा वापर केला जातो. आता हे तुम्हा सर्वांना माहीत असेलच, परंतु बघा आता इथं परीक्षेमध्ये आपल्याला कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. समजा ग्रॅम हे एकक आहे तर त्याचे किलोग्रॅममधून डेकाग्रॅममध्ये रूपांतर करा किंवा मिलीग्रॅममधून हेक्टोग्रॅममध्ये रूपांतर करा, अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. तर अशाच पद्धतीच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुमच्यासमोर एक चार्ट दिलेला आहे. आता या चार्टचं एकक जे आहे ते आपण मिली ग्रॅम घेतलेलं आहे. म्हणजे ग्रॅम हे वस्तुमान मोजण्याचं एकक आहे. तर वस्तुमान मोजण्यासाठी किलोग्रॅम हे मोठं एकक असतं आणि मिलीग्रॅम हे लहान एकक असतं. तर बघा, किलोग्रॅममधून ज्यावेळेस प्रत्येक पायरीनं एका एका पायरीनं आपण खाली येतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला एक एक एकक पाहायला मिळतं. म्हणजे किलोग्रॅमच्या खाली आलं एका पायरीने तर हेक्टोग्रॅम, त्याच्यानंतर डेकाग्रॅम, त्याच्यानंतर ग्रॅम, नंतर खाली डेसीग्रॅम, नंतर सेंटीग्रॅम आणि शेवटी मिलीग्रॅम. अशा पद्धतीनं आपल्याला सगळे एकक पाहायला मिळतात. तर बघा, आता ज्यावेळेस आपण मोठ्या एककाकडून मोठ्या एककाकडून खाली लहान एककाकडे रूपांतर करण्यासाठी येतो त्यावेळेस त्याच्यामध्ये एका घराला गुणिले दहा केलं जातं. म्हणजे एका पायरीनं किलोग्रॅममधून हेक्टोग्रॅममध्ये रूपांतर करत असताना एका पायरीनं खाली आलो म्हणजेच गुणिले दहा. तसंच हेक्टोग्रॅममधून डेकाग्रॅममध्ये रूपांतर करत असताना एका पायरीनं खाली आलो म्हणजे गुणिले दहा. म्हणजे प्रत्येक पायरीवरती रूपांतर करत असताना गुणिले दहा केलं जातं. तसंच बघा, ज्यावेळेस लहान एककाकडून मोठ्या एककाकडे आपण जातो म्हणजेच लहान एककाचं रूपांतर हे मोठ्या एककामध्ये केलं जातं त्यावेळेस काय करतात, भागिले दहा करतात. तर हेच कसं बघा, आपण आता आपण काही उदाहरणांच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा, इथं तुमच्यासमोर एक चार्ट आहे. हे जे मध्ये दिलेलं आहे मीटर, लिटर आणि ग्रॅम, तर हे एक बेस युनिट आहे, म्हणजे एककांचा पाया आहे. तर याच्या उजव्या बाजूला बघा डेसी, सेंटी आणि मिली हे तीन घरं दिसतात. त्याच्यानंतर डाव्या बाजूला डेका, हेक्टो आणि किलो हे तीन घरं आपल्याला पाहायला मिळतात. बघा, हे लक्षात ठेवायला पण एकदम सोपं आहे. हे मधला बेस युनिट मीटर, लिटर आणि ग्रॅम हे बेस युनिट, त्याच्या डाव्या बाजूला तीन घरं डेसी, सेंटी, मिली, त्याच्यानंतर सॉरी उजव्या बाजूला तीन घरं डेसी, सेंटी, मिली आणि डाव्या बाजूला डेका, हेक्टो आणि किलो. अशा पद्धतीनं लक्षात ठेवायला पण ते सोपं आहे. तर बघा आपण प्रश्न क्रमांक एक समजून घेऊया. प्रश्न क्रमांक एक काय सांगतोय, दहा किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम. मग दहा किलोग्रॅम, ज्यावेळेस आपण दहा किलोग्रॅमचं आता ग्रॅममध्ये रूपांतर करायचं आहे, मग हे दहा किलोग्रॅम आहेत आणि आपल्याला ह्या ग्रॅममध्ये रूपांतर करायचं आहे. तर आपल्याला बघा किती घरानंतर एक, दोन आणि तीन घरं लहान एककाकडे जायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण मोठ्या एककाकडून लहान एककाकडे रूपांतर करण्यासाठी येतो त्यावेळेस प्रत्येक पायरीवरती आपल्याला गुणिले दहा करावं लागतं. हे आपण मागच्या चार्टमधून पाहिलेलं आहे. तर बघा आता दहा किलोग्रॅमचे हेक्टोग्रॅममध्ये रूपांतर करायचं असेल तर गुणिले दहा म्हणजे दहा गुणिले दहा किती झाले इथं शंभर हेक्टोग्रॅम. त्याच्यानंतर शंभर हेक्टोग्रॅमचे डेकाग्रॅममध्ये रूपांतर करायचं असेल तर शंभर गुणिले दहा एक हजार डेकाग्रॅम. आणि ह्या एक हजार डेकाग्रॅमचं ग्रॅममध्ये रूपांतर करायचं असेल तर एक हजार गुणिले दहा किती झाले दहा हजार ग्रॅम. म्हणजे थोडक्यात दहा किलोग्रॅमचे ग्रॅम किती झाले तर दहा हजार ग्रॅम झाले. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं काय असेल उत्तर असेल. तर बघा अशा पद्धतीनं चार्टच्या मा चार्टच्या माध्यमातून आपण गणित सोडवू शकतो. त्यासाठी हा हे जे चार्ट आहे ह्या सर्वांच्या लक्षात राहणं खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवण्यासाठी पण सोपं आहे. बघा हा बेस युनिट आणि बेस युनिटच्या डा उजवीकडे तीन घरं आणि डावीकडे तीन घरं, डेसी सेंटी मिली आणि डेका हेक्टो किलो. तर बघा प्रश्न क्रमांक दोन पाहूया आपण. सत्तर हेक्टोग्रॅम बरोबर किती ग्रॅम. आता पुन्हा एकदा मी चार्ट काढून दाखवते तुम्हाला, तुमचा पण सराव होईल. बघा सत्तर हेक्टोग्रॅम, आता हा बेस युनिट, इथं डेसी सेंटी आणि मिली, डेका हेक्टो आणि किलो. बघा बेस युनिट कोणता आता ग्रॅम आहे, मग हे झालं ग्रॅम बेस युनिट. त्याच्यानंतर आपल्याला रूपांतर करायचं सत्तर हेक्टोग्रॅम बरोबर किती ग्रॅम, हे डेकाग्रॅम, हे हेक्टोग्रॅम आणि हे किलोग्रॅम, बरोबर. मग सत्तर हेक्टोग्रॅम, हेक्टोग्रॅम आहेत सत्तर आणि रूपांतर करायचं आहे आपल्याला ग्रॅममध्ये, म्हणजे ह्या घरामध्ये आपल्याला यायचं आहे. मग बघा सत्तर हेक्टोग्रॅमच्या अगोदर डेकाग्रॅममध्ये रूपांतर करायचं आहे, मोठ्या एककाकडून लहान एककाकडे गेलो म्हणजेच गुणिले दहा, मग सत्तर गुणिले दहा किती झाले सातशे, सातशे डेकाग्रॅम. आता सातशे डेकाग्रॅमचे पुन्हा एकदा लहान एककाकडे येतोय ग्रॅममध्ये रूपांतर करण्यासाठी, म्हणजे पुन्हा एकदा गुणिले दहा करायचे. मग सातशे गुणिले दहा किती झाले सात हजार, सात हजार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक चार. ओके, I hope तुमच्या लक्षात येत असेल. बघा प्रश्न क्रमांक तीन, दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम. तर बघा आता आणखी एकदा चार्ट काढून घेऊ, चार्ट काढल्याशिवाय हे लक्षात येत नाही.
हे base unit gram, base unit gram, त्याच्यानंतर इथं डेसी, सेंटी आणि मिली, इकडं डेका, हेक्टो आणि किलो. तर बघा हे ग्रॅम आहे बेस युनिट. आता ग्रॅमचं किलोग्रॅममध्ये रूपांतर करायचं. आता मी इकडं लिहित नाही, अर्धातच लिहिते. बघा इथं डेका, इथं हेक्टो आणि इथं किलोग्रॅम. मग दोन हजार सातशे पन्नास हे ग्रॅम आहेत, म्हणजे दोन हजार सातशे पन्नास हे काय आहेत ग्रॅमच्या घरामध्ये. आता आपल्याला किलोग्रॅमकडे जायचंय, म्हणजे ह्या लहान एककाकडून कुणीकडे जायचंय तर मोठ्या एककाकडे जायचंय, बरोबर. लहान एककाकडून मोठ्या एककाकडे एककाकडे जायचंय म्हणजेच आता प्रत्येक घरामध्ये काय करणार आपण, भागिले दहा. आता मोठ्या एककाकडे चाललोय म्हणजे भागिले दहा. मग बघा दोन हजार सातशे पन्नास, दोन हजार सातशे पन्नास भागिले दहा डेकाग्रॅममध्ये येण्यासाठी तर शून्याला शून्य गेला तर दोनशे पंच्याहत्तर हे काय झालं डेकाग्रॅम. तसेच आता पुन्हा हेक्टोग्रॅममध्ये करायचं आहे दोनशे पंच्याहत्तर भागिले दहा. आता बघा कोणत्याही संख्येला ज्यावेळेस दहा किंवा दहाच्या पटीतील संख्याने भागतो त्यावेळेस उत्तर हे दशांश चिन्हामध्ये येत असतं. डेसिमल फ्रॅक्शनमध्ये हे आपण पाहिलेलं आहे. तर बघा आता दहावरती जेवढे शून्य आहेत, आता ह्याचा पूर्ण भाग दिला तरी पण उत्तर तेच येणार आहे, परंतु ह्याच्यासाठी एक ट्रिक आहे की एखाद्या संख्येच्या भागाकारामध्ये दहा किंवा दहाच्या पटीतील संख्या असतील, म्हणजे दहा, शंभर, एक हजार, दहा हजार, एक लाख अशा ज्यावेळेस संख्या असतील त्यावेळेस ह्या एक वरती जेवढे शून्य असतात तेवढे त्या संख्येच्या अंशातील संख्येमध्ये तेवढे घरं दशांश चिन्ह हे डावीकडून द्यायचं असतं. म्हणजे एक वरती एक शून्य आहे म्हणजे एका घरानंतर डावीकडून दशांश चिन्ह आपल्याला इथं द्यावे लागेल. एक घर म्हणजे पाच एककाच्या अलीकडं, म्हणजे त्याचं उत्तर किती झालं सत्तावीस पॉईंट पाच हेक्टोमीटर. हेक्टोमीटरमध्ये किती आलं सत्तावीस पॉईंट पाच. आता पुन्हा आणखी आपल्याला किलोमीटरमध्ये जायचं आहे, आणखी एकदा भागिले दहा म्हणजे सत्तावीस पॉईंट पाच भागिले दहा. आता पुन्हा भागाकारामध्ये दहा आहेत म्हणजे दशांश चिन्ह आणखी एका घरानं डावीकडून सरकणार आहे. आता बघा ऑलरेडी एका घरानंतर आहे, आणखी एका घरानंतर सरकवलं तर एकूण दोन घरानंतर दशांश चिन्ह हे सरकलेलं असलं पाहिजे, म्हणजे दोन घर म्हणजे एक आणि दोन, मग दशांश चिन्ह हे आपलं इथं येईल दोन पॉईंट पंच्याहत्तर, दोन पॉईंट पंच्याहत्तर किलोग्रॅम. म्हणजे बघा दोन हजार सातशे पन्नास ग्रॅमचं किलोग्रॅम किती झाले तर दोन पॉईंट पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ओके, चला प्रश्न क्रमांक चार पाहूया. छत्तीस लिटर बरोबर किती मिलीलिटर? बघा मी चार्ट काढते.
छत्तीस लिटर बरोबर किती मिलीलिटर. आता मी अर्धा चार्ट काढते. इथं लिटर हे बेस युनिट, त्याच्यानंतर डेसी, सेंटी आणि मिली. बघा आता हे लिटर हे बेस युनिट आहे लिटर, त्याच्या इकडं काय आलं इथं डेसी लिटर, इथं सेंटी लिटर आणि इथं मिलीलिटर. ओके, तर बघा छत्तीस लिटर, लिटरच्या घरामध्ये आपण किती लिहिणार छत्तीस, आणि त्याचं रूपांतर करायचं आहे आपल्याला मिलीलिटरमध्ये, म्हणजे मिलीलिटरमध्ये यायचं आहे आपल्याला. तर मोठ्या एककाकडून लहान एककाकडे जातोय म्हणजेच काय करणार आपण प्रत्येक घरामध्ये गुणिले दहा करणार. मग बघा छत्तीस गुणिले दहा केलं, इथं आलं तीनशे साठ डेसीलिटर. त्याच्यानंतर तीनशे साठ गुणिले दहा किती आलं छत्तीसशे सेंटीलिटर. छत्तीसशे गुणिले दहा किती येईल छत्तीस हजार. तर गुणिले दहा म्हणजे दहावरचा एक शून्य गुणाकारामध्ये वाढत असतो, बरोबर. छत्तीस गुणिले दहा म्हणजेच काय, हा एक शून्य इथं येतो. आता हे गुणाकाराचा नियम आहे, हे सर्वांना माहीत असेल. चला तर बघूया आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आलंय, छत्तीस हजार. प्रश्न पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाच पाहूया. चारशे ऐंशी सेंटीमीटर बरोबर किती डेकामीटर. तर बघू आता किती सेंटीमीटरमधून आपल्याला डेकामीटरमध्ये यायचंय. आता समजा हा सेंटीमीटरचा कॉलम, आता मी अर्धे अर्धेच चार्ट काढते, तुम्ही चार्ट अगोदर पाठ करून घ्या. हा सेंटी, मिली, सेंटी, इथं डेस डेसी मीटर आणि इथं डेकामीटर, बरोबर. आता इथं काय येणार सेंटीमीटर. एक मिनिट, पूर्ण चार्ट काढून घेऊया, गोंधळ व्हायला नको. हा बेस युनिट डेसी, सेंटी आणि मिली, इकडे डेका, हेक्टो आणि किलो. तर बघा बेस युनिट काय आहे मीटर, इकडं डेसी, इथं सेंटी आणि इथं मिलीमीटर, इकडं डेका, हेक्टो आणि किलो. ओके, तर सेंटीमीटर किती आहेत चारशे ऐंशी सेंटीमीटर. हे सेंटीमीटरचा कॉलम इथे येतील चारशे ऐंशी सेंटीमीटर आणि त्याचं आपल्याला डेकामीटरमध्ये रूपांतर करायचं आहे. हे आहे डेकामीटरचं घर.
आणि हे डेसीचं आहे, डेसी, आणि हे डेका, ओके, डेका, डेकामीटरचं. तर बघा, तर चारशे ऐंशी. आता हे लहान एककाकडून आपल्याला मोठ्या एककाकडे जायचं आहे, म्हणजेच काय करणार आहे आपण, भागिले दहा. मग बघा, ह्या चारशे ऐंशी सेंटीमीटरचे ह्या डेसीमध्ये यायचं असेल तर इथं भागिले दहा केलं म्हणजे चारशे ऐंशी भागिले दहा, शून्याला शून्य गेले, उत्तर आलं अठ्ठेचाळीस डेसीमीटर. आता अठ्ठेचाळीस पुन्हा भागिले दहा, दहावर एक शून्य म्हणजे दशांश चिन्ह एका घरानं सर्कल, इथं उत्तर आलं चार पॉईंट आठ मीटर. त्याच्यानंतर आपल्याला डेकामीटरमध्ये यायचं आहे, पुन्हा चार पॉईंट आठ भागिले दहा. आता दशांश चिन्ह आणखी एका घरानं सर्कल, ऑलरेडी एक घर आहे, आणखी एक घर म्हणजे दशांश चिन्हाच्या पुढं दोन घरं असले पाहिजे, म्हणजेच उत्तर किती येईल, शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस, शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस. तर चारशे ऐंशी सेंटीमीटरचे किती डेकामीटर होतील, तर शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस डेकामीटर होतील. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा पाहूया. तर बघा, बारा मीटर व तीन मिलीमीटर बरोबर किती मीटर. आता इथं बघा chart, base unit, deci, centi, milli, deca, hecto, kilo. तुमच्या पण लक्षात राहील, मी त्याच्यामुळे सारखं सारखं चार्ट काढते जेणेकरून तुमची पण प्रॅक्टिस होईल. तर बघा, हे आहे मीटर आणि बघा बारा मीटर. आता हे दिलेले पर्याय जे आहेत ते सगळे आपल्याला मीटरमध्ये दिलेले आहेत, म्हणजे आपल्याला आणि काढायला पण काय सांगितलंय, मीटरच काढायला सांगितले. म्हणजे हे बारा काय आहेत, ऑलरेडी मीटर आहेत, मग ह्याला काय करायची गरज आहे का, हे ऑलरेडी काय आहेत, मीटर आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला हे तीन जे मिलीलिटर आहे, ह्या तीन मिलीलिटरचं काय करावं लागणार आहे, मीटरमध्ये रूपांतर करावं लागणार, तर ते एकमेकांची बेरीज आपण करू शकतो. बारा मीटर किंवा बारा मीटर आणि तीन मिलीमीटर यांची बेरीज आपण करू शकत नाही, कारण ह्यांचे एकक जे आहे ते भिन्न आहेत. जर यांच्या म्हणजे बेरीज वजाबाकीची क्रिया करायची असेल तर यांचे एकक हे काय करावं लागतील, आपल्याला समान करून घ्यावे लागतील. तर बारा मीटर आणि हे तीन मिलीमीटर आहेत त्याचं आपण काय करणार आहोत, मीटर मीटरमध्ये रूपांतर करणार आहोत. तर बघा, हे डेसी, हे सेंटी आणि हे मिलीमीटर. मग आता हे तीन काय आहेत, मिलीमीटर आहेत. मला आणखी मोठ्या एककाकडे यायचं आहे, म्हणजेच मी भागिले दहा करणार. मग तीन भागिले दहा म्हणजेच दशांश चिन्ह एका घरानंतर येईल, इथे येईल शून्य पॉईंट तीन. त्याच्यानंतर इकडं अजून आले तर आणखी एक दहा भागिले दहा म्हणजे दशांश चिन्ह आणखी एक घरानंतर, अगोदर एक आणि आणखी एक म्हणजे दोन घरानंतर दशांश चिन्ह येईल, म्हणजे इथं शून्य पॉईंट शून्य तीन उत्तर येईल. त्याच्यानंतर मीटरमध्ये यायचे, आणखी भागिले दहा करणार मी, म्हणजे इथं दोन घरानंतर दशांश चिन्ह आहे तर इथं येतानंतर किती होईल, ते तीन घरानंतर होईल, म्हणजे शून्य पॉईंट शून्य शून्य तीन मीटर हे मीटरच्या घरामध्ये येतील.
म्हणजे हे बारा मीटर आणि शून्य पॉईंट शून्य शून्य तीन मीटर, हे बारा पूर्ण आहेत. बाराच्या पूर्ण इथं म्हणजे यांचा भाग बेरीज करायची असेल तर बारा पूर्ण आणि शून्य शून्य तीन मीटर हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर, बारा पूर्ण. इथं ह्या पर्यायामध्ये पॉईंट द्यायचा राहिला आहे, इथं बारा पॉईंट शून्य शून्य तीन हे आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, पर्याय क्रमांक दोन. दशांश चिन्हाची बेरीज आणि वजाबाकी कशी केली जाते तेही व्हिडिओमध्ये पाहून घ्या. दशांश चिन्हाची बेरीज वजाबाकी करताना दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह लिहिलं जातं आणि बेरीज केली जाते. म्हणजे आता इथं बघा बारा, एक मिनिट, समजा बारा आपले पूर्ण आलते आणि दशांश चिन्ह काय आलं शून्य पॉईंट शून्य शून्य तीन. मग आता हे घरं शून्याने भरून काढले जातात आणि यांची बेरीज केली जाते. तीन शून्य शून्य दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आणि बारा, म्हणजे बारा पूर्ण शून्य शून्य तीन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आलं. याच्यावरती दशांश चिन्हांची जी काही बेरीज किंवा वजाबाकी याच्यावरती पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. जर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जातील. तर बघा पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक सात. आता याच्यामध्ये थोडीशी हे झाली, इथं हे आठ सेमी नाही आहेत बरं का, हे आठ हे काय आहेत मिलीमीटर आहेत. हा एवढी थोडी टायपिंग मिस्टेक झाली. तर बघा चोवीस सेंटीमीटर व दोन मिलीमीटर वजा आठ सेंटीमीटर व आठ मिलीमीटर बरोबर किती मिलीमीटर. सर्व सर्वचे सर्व आपल्याला काय करायचंय मिलीमीटरमध्ये रूपांतर करायचंय. तर बघा आपण चार्ट काढून घेऊ. हे base unit deci centi milli deca hecto आणि किलो. हे काय सॉरी चार्ट काढून घेऊ पुन्हा एकदा. हे base unit deci centi milli deca hecto आणि किलो. तर बघा हे मीटर, हे डेसी डेसी सेंटी आणि हे मिलीमीटर. तर बघा किती चोवीस सेंटीमीटर सर मिलीमीटरमध्ये कन्वर्ट करायचे. हे चोवीस काय आहेत हे सेंटीमीटर. याला जर एका घरानं पुढं घेऊन गेलो म्हणजे लहान एककाकडे नेलं तर ह्याचे किती होतील दोनशे चाळीस, बरोबर दोनशे चाळीस मिलीमीटर. आणि हे दोन काय आहेत ऑलरेडी मिलीमीटरच आहेत, म्हणजे एकका दोघांचे एकक समान झाले, यांची बेरीज मी करू शकते. यांचं उत्तर आलं दोनशे बेचाळीस. हे झालं एकूण दोनशे बेचाळीस. आता इथं वजाचं चिन्ह आहे, हे वजा करायचं मला किती आठ सेंटीमीटर.
तर बघा दोनशे बेचाळीस आलं याचं, हे दोनशे बेचाळीस. आणि आता ह्या आठ सेमीचं काय करायचं आहे, मिलीमीटरमध्ये रूपांतर करायचं आहे. हे आठ सेमीचे किती मिलीमीटर होतील तर ऐंशी मिलीमीटर होतील. मग दोन आणि हे आठ हे मिलीमीटर आहेत. मग ऐंशी आणि आठ मिली किती झाले तर अठ्ठ्याऐंशी. मग हे वजा अठ्ठ्याऐंशी बरोबर किती आलं, बारातून आठ गेले चार, हाताला एक, आठ आणि एक नऊ, आले पाच आणि दोनातून एक गेला एक, एकशे चोपन्न. म्हणजे पर्याय क्रमांक काय चार हे आपल्या प्रश्नाचं काय असेल उत्तर असेल, चार नऊ. ओके, तर बघा प्रश्न क्रमांक आठ, किती किलोमीटर बरोबर अडुसष्ट हजार मीटर. आता हा प्रश्न एकदम सोपा आहे बघा. हे बेस युनिट काढते, आता अर्धा चार्ट काढते, मीटर, डेका, हेक्टो आणि किलो. हे आहे मीटर, हे डेका, हेक्टो आणि किलो. तर बघा किती किलोमीटर म्हणजे अडुसष्ट हजार मीटर. आपल्याला काय दिलं, हे मीटर दिलं अडुसष्ट हजार. आता ह्या अडुसष्ट हजार मीटरचे किती किलोमीटर होतात, तर लहान एककाकडून आपल्याला मोठ्या एककाकडे जायचंय, म्हणजेच काय करणार आपण, भागिले दहा करत जाणार, भागिले दहा. मग अडुसष्ट हजारला भागिले दहा केलं, अडुसष्ट हजार भागिले दहा, एक शून्य एक शून्य गेला, किती आला सहा हजार आठशे. पुन्हा भागिले दहा केलं, आणखी एक शून्य कटणार, किती आलं सहाशे ऐंशी. पुन्हा भागिले दहा केलं, आणखी एक शून्य कटल, किती येईल अडुसष्ट. म्हणजे अडुसष्ट हजार मीटरचे किती किलोमीटर तर अडुसष्ट किलोमीटर. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक नऊ. आता याच्यामध्ये हा प्रश्न थोडासा किचकट आहे, समजून घ्या. तर बघा शून्य पॉईंट शून्य नऊ किलोग्रॅम अधिक शून्य पॉईंट पाच ग्रॅम वजा एकशे वीस मिलीग्रॅम बरोबर किती. आता पर्यायामध्ये आपल्याला सगळे ग्रॅम दिलेले आहेत, बरोबर. म्हणजे आपण काय करणार, ह्या सगळ्यांचं ग्रॅममध्ये रूपांतर करणार. हे आहे base unit gram, deca sorry deci, centi आणि मिली, डेका, हेक्टो आणि किलो.
Base unit gram. Okay, तर सर्व जे काय आहे ते आपल्याला काय करायचं आहे, ग्रॅममध्ये रूपांतर करायचं. मग शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ किलोग्रॅम, हे किलोचं घर आहे शून्य पॉईंट शून्य नऊ किलोग्रॅम. आता ज्यावेळेस आपण ह्याला गुणिले दहा करणार, बघा ज्यावेळेस आपण ह्याला गुणिले दहा दहा करत जाणार, हे किलो, हेक्टो आणि डेका, तर काय करणार, तर काय होईल, एक दशांश चिन्ह उजवीकडे म्हणजे एक एक घर दशांश चिन्ह निघून जाईल. एक क्रिया करून बघू आपण, शून्य पॉईंट शून्य नऊ गुणिले दहा. तर बघा ज्यावेळेस आपण दशांश चिन्हांचा गुणाकार करतो त्यावेळेस दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करायचा दिलेल्या संख्यांचा, आणि मग आलेल्या उत्तरामध्ये तेवढे घर दशांश चिन्ह द्यायचे असतात. तर बघा दहा नव्वद किती झाले, नव्वद, आणि दशांश चिन्ह किती आहे, एक दोन, घरानंतर दशांश चिन्ह म्हणजे एक दोन, इथं येईल दशांश चिन्ह शून्य पॉईंट शून्य पॉईंट नव्वद, ह्या पॉईंटच्या पुढं नऊ, नव्वद, नऊशे कितीही शून्य असलं तर त्याला काही किंमत नसते, म्हणजे उत्तर किती आलं शून्य पॉईंट नऊ. हे झालं हेक्टोग्रॅम. म्हणजेच काय झालं, ज्यावेळेस आपण ह्याला गुणिले दहा केलं त्यावेळेस बघा इथं दोन घरानंतर दशांश चिन्ह होतं, वजा म्हणजे दशांश चिन्हांमध्ये एक घर वजा झालंय, दोन घरानंतर होतं, इथं एका घरानंतर आलंय. तशाच पद्धतीने आता इथं पुन्हा गुणिले दहा केलं तर आता हे एक घर होतं ते पण निघून जाईल, इथं उत्तर फक्त काय येईल नऊ डेका. आणि ज्यावेळेस पुन्हा ह्याला ग्रॅममध्ये रूपांतर करायचं म्हणजे गुणिले दहा, मग नऊ गुणिले दहा किती आलं नव्वद ग्रॅम, म्हणजे शून्य पॉईंट शून्य शून्य पॉईंट शून्य नऊ किलोग्रॅमचं किती ग्रॅम झाले तर नव्वद ग्रॅम झाले. लक्षात ठेवा आता हे नव्वद ग्रॅम झाले. ओके, एक मिनिट, हां, तर हे नव्वद, त्याच्यानंतर हे बघा शून्य पॉईंट पाच ग्रॅम, आता हे ऑलरेडी ग्रॅमच आहेत, मग इथं नव्वद म्हणजे ही पूर्ण संख्या आहे, याच्या पुढं शून्य शून्य आहे दशांश चिन्ह, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घ्या आणि शून्य पॉईंट पाच म्हणजे शून्य पॉईंट पाच यांची बेरीज करून घ्यायची. पाचाला पाच दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आली नव्वद, म्हणजे ही जी काय पहिली संख्या आहे एवढी, याचं उत्तर आलं नव्वद पॉईंट पाच. ओके, याचं उत्तर आलं, एवढ्या क्रियेचं उत्तर आलं नव्वद पॉईंट पाच. हां, तर वजा काय आहे एकशे वीस मिलीग्रॅम. आता हे मिलीग्रॅमचं घर आहे, मिलीग्रॅममध्ये एकशे वीस, त्याचे ग्रॅममध्ये रूपांतर करायचं. इकडं जाताना काय भागिले दहा, भागिले दहा आणि भागिले दहा, मग एकशे वीसला ज्यावेळेस भागिले दहा करू त्यावेळेस एक शून्य कटला, इथं येईल बारा. मग बाराला भागिले दहा केलं तर एकावर एक शून्य म्हणजे एक घरानंतर दशांश चिन्ह सर्कल, इथं येईल एक पॉईंट दोन. त्याच्यानंतर ग्रॅममध्ये घेतलं तर एक घर दशांश चिन्ह आहे तर दोन घर दशांश चिन्ह होईल, म्हणजेच काय होईल शून्य पॉईंट बारा. म्हणजे एकशे वीस मिलीग्रॅमचे काय झाले शून्य पॉईंट बारा ग्रॅम झाले. मग हे ह्या नव्वद पॉईंट पाच ग्रॅममधून काय करायचं आहे आपल्याला, ते वजा करायचं आहे. नव्वद पॉईंट पाच ग्रॅम वजा शून्य पॉईंट वजा शून्य पॉईंट बारा, नव्वद पॉईंट पाच वजा शून्य पॉईंट बारा. आता हे घर नाही म्हणजे शून्यानं घर भरून घ्यायचं. दहातून दोन गेले आठ, हातचाला एक, पाचातून दोन गेले तीन, पॉईंटच्या खाली पॉईंट आणि शून्य शून्य नव्वद पॉईंट अडोतीस, नव्वद पॉईंट अडोतीस पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं काय असेल उत्तर असेल. ओके, प्रश्न क्रमांक दहा पाहूया. सुलेखा रोज अडीच लिटर दूध घेते. आता अडीच म्हणजे सगळ्यांना माहिती, दोन पॉईंट पाच म्हणजे काय अडीच लिटर, म्हणजे ती किती मिलीलिटर दूध घेते. आता हे दोन पॉईंट पाच लिटर जे आहे ते आपल्याला मिलीलिटरमध्ये कन्वर्ट करायचे. तर बघा हे लिटर, हे डेसी आणि सेंटी आणि मिली. मी अर्धाच चार्ट काढलाय. हे आहे लिटर, हे आहे डेसी, हे आहे सेंटी आणि हे मिली. तर सुलेखा रोज किती अडीच लिटर, लिटरच्या घरामध्ये किती येणार अडीच म्हणजे दोन पॉईंट पाच लिटर, आणि त्याचं आपल्याला मिलीलिटरमध्ये रूपांतर करायचं म्हणजे तीन घरांना काय करायचे लहान एककाकडे जायचे. मग दोन पॉईंट पाच गुणिले दहा, दोन पॉईंट पाच गुणिले दहा, उत्तर किती येणार आहे याचं पंचवीस एक पंचवीस थोडक्यात, आणि एक घरानंतर दशांश चिन्ह गुणिले दहा केलं म्हणजे दशांश चिन्ह निघून जाईल. दहा दहा पाचे पन्नास, दोनशे पन्नास उत्तर येईल आणि त्याचं दशांश चिन्ह निघून जाईल. इथं दशांश चिन्ह येईल म्हणजे शून्य निघून जाईल, उत्तर येणार आहे पंचवीस. तुम्ही करून पहा. त्याच्यानंतर पुन्हा गुणिले दहा केलं, उत्तर आलं दोनशे पन्नास. पुन्हा गुणिले दहा केलं, इथं उत्तर किती येईल दोन हजार.